आजची पत्रकार परिषद आपल्या सगळ्यांना माहीत आहे की जिल्हा परिषद आणि पंचायत समितींच्या निवडणुकांसंदर्भात आहे. त्या संदर्भात आपल्याला माननीय राज्य निवडणूक आयुक्त सविस्तर माहिती देतीलच. आजच्या या पत्रकार परिषदेत मी जगदीश मोरे, माननीय राज्य निवडणूक आयुक्त दिनेश वाघमारे यांचं मनपूर्वक स्वागत करतो. पत्रकार परिषदेला आमचे सचिव काकानी साहेब उपस्थित आहेत आणि उपायुक्त राजेंद्र पाटील देखील उपस्थित आहेत. नेहमीप्रमाणे सर आपल्याला सविस्तर सांगतील, त्यानंतर थोडक्यात हिंदी आणि इंग्रजीमध्ये ब्रीफिंग करतील आणि मग प्रश्नोत्तर होतील. पुन्हा एकदा आपलं स्वागत आणि मी माननीय आयुक्त महोदयांना विनंती करतो की त्यांनी पत्रकार परिषदेला सुरुवात करावी. हा माईक सुरू ठेवायचा आहे की फक्त स्पीकर?
सर्व मुद्रित माध्यमे आणि इलेक्ट्रॉनिक माध्यमांच्या प्रतिनिधींना माझा नमस्कार. जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणुका संदर्भात आजची ही पत्रकार परिषद इथे राज्य निवडणूक संदर्भात आजची ही पत्रकार परिषद इथे राज्य निवडणूक आयोगामार्फत आयोजित करण्यात आलेली आहे. आपल्याला माहीतच आहे की माननीय सर्वोच्च न्यायालयाच्या निर्णयानुसार ज्या जिल्हा परिषद आणि पंचायत समितीमध्ये पन्नास टक्केपेक्षा कमी आरक्षण आहे अशा जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुका लावण्यासंदर्भात माननीय सर्वोच्च न्यायालयाने निर्देश दिले आणि त्याच्या अनुषंगाने बारा जिल्हा परिषद आणि एकशे पंचवीस पंचायत समितीमध्ये निवडणूक घेण्यासंदर्भात आजची ही पत्रकार परिषद आहे. ज्या जिल्हा परिषदांमध्ये या निवडणुका होत आहेत ते जिल्हे आहेत कोकण विभागातील रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, पुणे विभागातील पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर, छत्रपती संभाजीनगर विभागातील छत्रपती संभाजीनगर, परभणी, धाराशिव व लातूर अशा या बारा जिल्हा परिषद आहेत. या निवडणुकामध्ये प्रत्येक मतदाराला दोन मते देणे आवश्यक आहे. यामध्ये एक मत त्याला जिल्हा परिषद निवडणूक विभागासाठी द्यावं लागेल आणि एक मत पंचायत समिती निर्वाचक गणासाठी द्यावं लागेल.
या निवडणुकीमध्ये नामनिर्देशन प्र-, प्रक्रिया ही ऑफलाईन पद्धतीने राबविण्यात येणार आहे. विविध राजकीय पक्ष आणि उमेदवार यांच्या मागणीनुसार नामनिर्देशन पत्र प्रक्रिया ही महानगरपालिकेच्या निवडणुकीसारखीच जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुकीमध्ये सुद्धा ही प्रक्रिया ऑफलाईन राबवण्यात येणार आहे. या निवडणुकीमध्ये ज्या जागा राखीव आहेत त्या राखीव जागेवर जात वैधता पडताळणी आवश्यक आहे आणि जात प्रमाणपत्र आणि जात वैधता पडताळणी ही नामनिर्देशन पत्रासोबत दाखल करणं आवश्यक आहे. मात्र एखाद्या उमेदवाराकडे जात वैधता प्रमाणपत्र नसेल तर त्यांनी जात पडताळणी समितीकडे केलेल्या अर्जाची सत्यप्रत किंवा त्याच्याकडे अन्य कोणताही पुरावा असेल की त्यांनी अशा जात पडताळणी समितीकडे अर्ज केला त्याची प्रत त्यांनी सादर करणं आवश्यक आहे. मात्र निवडून आल्यावर त्याला सहा महिन्याच्या आतमध्ये जात वैधता प्रमाणपत्र सादर करणं आवश्यक राहील आणि सहा महिन्याच्या आतमध्ये त्यांनी जात वैधता प्रमाणपत्र सादर नाही केलं तर त्याची निवड ही पूर्वलक्षी प्रभावाने रद्द होईल. या निवडणुकीमध्ये मतदान केंद्र एकूण पंचवीस हजार चारशे ब्याऐंशी आहे आणि या निवडणुकीसाठी आम्ही इलेक्ट्रॉनिक वोटिंग मशीनद्वारे ही निवडणूक घेणार आहे आणि त्यामध्ये एकूण कंट्रोल युनिट एकावन्न हजार पाचशे सदोतीस आम्ही वापरणार आहोत आणि बॅलेट युनिट एक लाख दहा हजार तीनशे एकोणतीस इतके बॅलेट युनिट आम्ही वापरणार आहोत. या निवडणुकीमध्ये एकूण मतदान केंद्र हे पंचवीस हजार चारशे ब्याऐंशी असतील आणि या सर्व मतदान केंद्रावर अश्युअर्ड मिनिमम फॅसिलिटी, वीज, पिण्याचे पाणी, सावलीची सुविधा, शौचालयाची व्यवस्था या सर्व करण्यात आलेल्या आहे. याशिवाय काही मतदान केंद्र हे आदर्श मतदान केंद्र म्हणून निर्माण केल्या जातील आणि काही मतदान केंद्र हे पिंक मतदान केंद्र असतील. पिंक मतदान केंद्रावर ज्यामध्ये महिला मतदारांची संख्या जास्त आहे असे मतदान केंद्र हे पिंक मतदान केंद्र असतील आणि त्यामध्ये सर्व निवडणूक कर्मचारी, अधिकारी आणि सर्व सुरक्षा कर्मचारी या महिला असतील.
अभी चैनल टू का भी बढ़ा दिया मैंने, दोनों बढ़ा दिए। ये देखिए, दोनों बढ़ा दिए मैंने, वन भी और टू भी। हाँ हाँ, तो
या निवडणुकीसाठी एक जुलै दोन हजार पंचवीस ची मतदार यादी वापरणार आहोत आणि इलेक्शन कमिशन ऑफ इंडियाकडून जी मतदार यादी आली ती मतदार यादी जिल्हा परिषद विभाग व पंचायत समिती गणनिहाय ही विभाग विभाजित केलेली आहे.
वन पे है, वन पे, वन पे है, वन पे, वन पे है सर, वन पे। फोर, हाँ, वन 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 का भी पूरा दस पे है।
तीन नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी अंतिम मतदार यादी ऑलरेडी प्रसिद्ध झालेली आहे आणि सत्तावीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी मतदान केंद्रनिहाय मतदार यादी ही प्रसिद्ध झालेली आहे.
ऑडियो लेवल पूरा दस है, पूरा
आपल्याला माहीतच आहे की या मतदार याद्या या भारत निवडणूक आयोगाकडून आलेल्या असल्यामुळे या मतदार यादीमध्ये कोणतेही नाव याच्यामध्ये समाविष्ट करणे किंवा कोणतेही नाव याच्यामधून वगळणे ही राज्य निवडणूक आयोगाच्या कार्यकक्षेत येत नाही. यामध्ये दुबार मतदार आम्ही टूलद्वारे आयडेंटिफाय केलेले आहेत आणि दुबार मतदारासंदर्भात योग्य ती कार्यवाही आमच्या ज्या मार्गदर्शक सूचना आहे त्याप्रमाणे रिटर्निंग ऑफिसर आणि जिल्हाधिकारी हे करतील. याशिवाय मतदाराला त्याचं नाव, प्रभाग क्रमांक आणि त्याला त्याचं मतदान केंद्र शोधण्यासाठी मताधिकार मोबाईल ॲप विकसित केलेलं आहे. हे मताधिकार मोबाईल ॲप सध्या अँड्रॉइड सिस्टीमवर उपलब्ध आहे आणि या अनुषंगाने मतदाराला त्याचा जो निवडणूक विभाग आहे आणि जो पंचायत समिती गण आहे हा त्याला शोधता येईल आणि त्याशिवाय त्याचं मतदान केंद्र सुद्धा त्यामध्ये त्याला शोधता येईल. याशिवाय मतदाराला आयोगाच्या वेबसाईटवर, आयोगाच्या पोर्टलवर जे महासिक वोटर लिस्ट डॉट इन म्हणून पोर्टल आहे वोटर सर्चसाठी, त्याच्यावर पण जाऊन त्याला त्याचं नाव किंवा ई पी क्रमांक टाकून त्याला त्याचा मतदान केंद्र त्याला शोधता येईल. ज्येष्ठ नागरिक, दिव्यांग, तान्ह्या बाळासह असणाऱ्या स्त्रिया व गरोदर स्त्रिया यांना मतदानासाठी प्राधान्य दिले जाणार आहे. त्यांच्यासाठी वेगळी व्यवस्था, वेगळी रांग असेल. ज्या ठिकाणी वेगळी रांग नसेल त्यांना प्राधान्याने मतदान केंद्राच्या आतमध्ये नेण्याची व्यवस्था केलेली आहे. याशिवाय प्रत्येक ठिकाणी रॅम्प व व्हीलचेअरची व्यवस्था राहणार आहे. या निवडणुकीमध्ये एकूण निवडणूक निर्णय अधिकारी एकशे पंचवीस असणार आहे. सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी सुद्धा एकशे पंचवीस असणार आहे. एकूण निवडणूक अधिकारी कर्मचारी एक लाख अठ्ठावीस हजार यामध्ये असणार आहेत. निवडणूक अधिकारी आणि कर्मचारी पुरवण्यासाठी विभागीय आयुक्त आणि जिल्हाधिकारी यांना निर्देश देण्यात आलेले आहे. प्रत्येक स्थानिक स्वराज्य संस्थासाठी जे अधिनियम बनलेले आहेत त्या अधिनियमामध्ये प्रचार समाप्तीनंतर जाहिरातींना बंदी यावर वेगवेगळी तरतूद आहे. जिल्हा परिषद पंचायत समिती अधिनियमानुसार मतदान सुरू होण्याच्या दिनांकापूर्वी चोवीस तास अगोदर प्रचाराची समाप्ती होईल आणि त्यामुळे प्रचार कालावधी संपल्यानंतर मुद्रित, इलेक्ट्रॉनिक व समाज माध्यमाच्याद्वारे कुठल्याही माध्यमाद्वारे प्रचारविषयक जाहिरात प्रसिद्धी किंवा प्रसारित करता येणार नाही. याशिवाय दोन प्रकारच्या माध्यम प्रसारण व सहनियंत्रण समित्या असतील. यामध्ये जिल्हा स्तरावर जिल्हाधिकारी यांच्या अध्यक्षतेखाली जिल्हास्तरीय माध्यम संनियंत्रण समिती असेल. राज्यस्तरावर राज्य निवडणूक आयोगाच्या सचिवांच्या अध्यक्षतेखाली माध्यम प्रमाणन व संनियंत्रण समिती असेल. यामध्ये इलेक्ट्रॉनिक माध्यमांसाठीच्या प्रस्तावित जाहिरातीचे पूर्वप्रमाणन ही मुख्य जबाबदारी या समितीकडे असेल. याशिवाय पेड न्यूज संदर्भात तक्रारी, चौकशी ही सुद्धा जबाबदारी त्यांच्याकडे असेल.
ही निवडणूक घोषित झाल्यानंतर संबंधित जिल्हा परिषद पंचायत समिती क्षेत्रात आचारसंहिता लागू झालेली आहे. जरी या संबंधित जिल्हा परिषद पंचायत समितीमध्ये आचारसंहिता जरी असेल तरी या क्षेत्राच्या बाहेर इतर क्षेत्रात जर अशा संबंधित जिल्हा परिषद पंचायत समितीच्या मतदारांवर प्रभाव टाकणारी कुठली घटना किंवा कुठला कार्यक्रम घेता येणार नाही. या निवडणुकीमध्ये निवडणूक खर्चावर जी मर्यादा आहे यामध्ये तीन स्लॅब्स केलेले आहेत. ज्या जिल्हा परिषदमध्ये एकाहत्तर ते पंच्याहत्तर निवडणूक विभाग आहेत त्यामध्ये जिल्हा परिषदसाठी नऊ लाख, पंचायत समितीसाठी सहा लाख. ज्या जिल्हा परिषदमध्ये एकसष्ट ते सत्तर निवडणूक विभाग आहेत त्यामध्ये जिल्हा परिषदसाठी साडेसात लाख, पंचायत समितीसाठी पाच पॉईंट पंचवीस लाख. ज्या जिल्हा परिषदमध्ये पन्नास ते साठ निवडणूक विभाग आहेत त्यामध्ये जिल्हा परिषदसाठी सहा लाख आणि पंचायत समितीसाठी साडेचार लाख अशा प्रकारे निवडणूक खर्चाची मर्यादा आहे. या निवडणुकीमध्ये एकूण मतदान केंद्र हे पंचवीस हजार चारशे ब्याऐंशी आहे, जे मी आधीच सांगितलेलं आहे. एकूण मतदार दोन पॉईंट शून्य नऊ कोटी आहेत. एकूण पुरुष मतदार एक पॉईंट शून्य सात कोटी आहेत. एकूण स्त्री मतदार एक पॉईंट शून्य दोन कोटी आहेत आणि इतर मतदार हे चारशे त्र्याहत्तर आहेत. या निवडणुकीमध्ये एकूण मतदान केंद्र पंचवीस हजार चारशे ब्याऐंशी आहेत. एकूण मतदार दोन पॉईंट शून्य नऊ कोटी आहेत. एकूण पुरुष मतदार एक पॉईंट शून्य सात कोटी आहेत. एकूण स्त्री मतदार एक पॉईंट शून्य दोन कोटी आहेत आणि एकूण इतर मतदार चारशे त्र्याहत्तर आहेत. ज्या जागांसाठी निवडणूक घ्यायची आहे त्यामध्ये जि बारा जिल्हा परिषदमध्ये एकूण सातशे एकतीस निवडणूक विभाग आहेत, म्हणजे सातशे एकतीस जिल्हा परिषद सदस्य निवडून द्यायचे आहेत. त्यामध्ये महिलांसाठी तीनशे एकोणसत्तर जागा आहेत, अनुसूचित जातीसाठी त्र्याऐंशी जागा आहेत, अनुसूचित जमातीसाठी पंचवीस जागा आहेत आणि नागरिकांचा मागास प्रवर्ग यासाठी एकशे एक्क्याण्णव जागा आहेत. ज्या पंचायत समिती जागांसाठी ही निवडणूक आहे त्या एकूण पंचायत समिती आहे एकशे पंचवीस आणि एकूण जागा म्हणजे एकूण पंचायत समिती सदस्य एक हजार चारशे बासष्ट निवडून द्यायचे आहेत, ज्यामध्ये महिलांसाठी सातशे एकतीस जागा आहेत, अनुसूचित जातीसाठी एकशे सहासष्ट जागा आहेत, अनुसूचित जमातीसाठी अडतीस जागा आहेत, नागरिकांचा मागास प्रवर्गासाठी तीनशे बेचाळीस जागा आहेत.
यानंतर मी हा निवडणुकीचा कार्यक्रम घोषित करतो आहे. जिल्हा परिषद व पंचायत समिती, बारा जिल्हा परिषद आणि एकशे पंचवीस पंचायत समितींचा निवडणुकांचा कार्यक्रम. जिल्हाधिकाऱ्यांकडून निवडणूक कार्यक्रमाच्या सूचनेची प्रसिद्धी सोळा जानेवारी दोन हजार सव्वीस. नामनिर्देशन पत्र स्वीकारणे नामनिर्देशन पत्र स्वीकारणे सोळा जानेवारी दोन हजार सव्वीस ते एकवीस जानेवारी दोन हजार सव्वीस. नामनिर्देशन पत्राची छाननी नामनिर्देशन पत्राची छाननी बावीस जानेवारी दोन हजार सव्वीस. उमेदवारी माघारीची अंतिम मुदत उमेदवारी माघारीची अंतिम मुदत सत्तावीस जानेवारी दोन हजार सव्वीस. उमेदवारी माघारीची अंतिम मुदत सत्तावीस जानेवारी दोन हजार सव्वीस दुपारी तीन वाजेपर्यंत. अंतिम उमेदवाराची यादी व निवडणूक चिन्ह वाटप अंतिम उमेदवारांची यादी व निवडणूक चिन्ह वाटप सत्तावीस जानेवारी दोन हजार सव्वीस दुपारी साडेतीन नंतर. अंतिम उमेदवारांची यादी व निवडणूक चिन्ह वाटप सत्तावीस जानेवारी दोन हजार सव्वीस दुपारी साडेतीन वाजेनंतर. अंतिम उमेदवाराची यादी अंतिम उमेदवारांची यादी सत्तावीस जानेवारी दोन हजार सव्वीस. मतदानाचा दिनांक पाच फेब्रुवारी दोन हजार सव्वीस सकाळी साडेसात ते सायंकाळी साडेपाच वाजेपर्यंत. मतदानाचा दिनांक पाच फेब्रुवारी दोन हजार सव्वीस सकाळी साडेसात ते सायंकाळी साडेपाच वाजेपर्यंत. मतमोजणीचा दिनांक मतमोजणीचा दिनांक सात फेब्रुवारी दोन हजार सव्वीस सकाळी दहा वाजेपासून. मतमोजणीचा दिनांक सात फेब्रुवारी दोन हजार सव्वीस सकाळी दहा वाजेपासून. आता हा निवडणुकीचा कार्यक्रम मी हिंदीमध्ये घोषित करत आहे. बारह जिला परिषद और एक सौ पच्चीस पंचायत समिति का चुनाव कार्यक्रम. जिलाधिकारी द्वारा चुनाव कार्यक्रम की सूचना का प्रकाशन सोलह जनवरी दो हज़ार छब्बीस. जिलाधिकारी द्वारा चुनाव कार्यक्रम की सूचना का प्रकाशन सोलह जनवरी दो हज़ार छब्बीस.
नामांकन पत्र स्वीकार करना. नामांकन पत्र स्वीकार करना सोलह जनवरी दो हज़ार छब्बीस से इक्कीस जनवरी दो हज़ार छब्बीस सुबह ग्यारह बजे से दोपहर तीन बजे तक. नामांकन पत्र स्वीकार करना सोलह जनवरी दो हज़ार छब्बीस से इक्कीस जनवरी दो हज़ार छब्बीस सुबह ग्यारह बजे से दोपहर तीन बजे तक. नामांकन पत्रों की जांच. नामांकन पत्रों की जांच बाईस जनवरी दो हज़ार छब्बीस सुबह ग्यारह बजे से. नामांकन पत्रों की जांच बाईस जनवरी दो हज़ार छब्बीस सुबह ग्यारह बजे से. उम्मीदवारी वापस लेने की अंतिम तिथि. उम्मीदवारी वापस लेने की अंतिम तिथि सत्ताईस जनवरी दो हज़ार छब्बीस दोपहर तीन बजे तक. उम्मीदवारी वापस लेने की अंतिम तिथि सत्ताईस जनवरी दो हज़ार छब्बीस दोपहर तीन बजे तक. अंतिम उम्मीदवारों की सूची और चुनाव चिन्ह आवंटन. अंतिम उम्मीदवारों की सूची और चुनाव चिन्ह आवंटन सत्ताईस जनवरी दो हज़ार छब्बीस दोपहर साढ़े तीन बजे के बाद. अंतिम उम्मीदवारों की सूची और चुनाव चिन्ह आवंटन सत्ताईस जनवरी दो हज़ार छब्बीस दोपहर साढ़े तीन बजे के बाद. अंतिम उम्मीदवारों की सूची. अंतिम उम्मीदवारों की सूची सत्ताईस जनवरी दो हज़ार छब्बीस. अंतिम उम्मीदवारों की सूची सत्ताईस जनवरी दो हज़ार छब्बीस. मतदान की तिथि. मतदान की तिथि पाँच फरवरी दो हज़ार छब्बीस. मतदान की तिथि पाँच फरवरी दो हज़ार छब्बीस सुबह साढ़े सात बजे से शाम साढ़े पाँच बजे तक. मतदान की तिथि पाँच फरवरी दो हज़ार छब्बीस सुबह साढ़े सात बजे से शाम साढ़े पाँच बजे तक. मतगणना की तिथि. मतगणना की तिथि सात फरवरी दो हज़ार छब्बीस सुबह दस बजे से. मतगणना की तिथि सात फरवरी दो हज़ार छब्बीस सुबह दस बजे से. और इसके बाद मैं ये चुनाव कार्यक्रम इंग्लिश में घोषित करता हूँ. I am declaring election program for twelve Zilla Parishad and hundred and twenty-five Panchayat Samitis.
Publication of notice of election program by the district collector, sixteenth January two thousand twenty-six. Publication of notice of election program by the district collector, sixteenth January two thousand twenty-six. Submission of nomination paper. Submission of nomination paper, sixteenth January two thousand twenty-six to twenty-first January two thousand twenty-six from eleven A M to three P M. Submission of nomination paper, sixteenth January two thousand twenty-six to twenty-first January two thousand twenty-six from eleven A M to three P M. Scrutiny of nomination papers. Scrutiny of nomination paper, twenty-second January two thousand twenty-six from eleven A M onwards. Scrutiny of nomination papers, twenty-second January two thousand twenty-six from eleven A M onwards. Last date of withdrawal of candidature. Last date of withdrawal of candidature, twenty-seventh January two thousand twenty-six. Last date of for withdrawal of candidature, twenty-seventh January two thousand twenty-six up to three P M. Publication of final list of candidates. Publication of final list of candidates and allotment of symbol. Publication of final list of candidate and allotment of symbol, twenty-seventh January two thousand twenty-six after three thirty P M. Publication of final list of candidate and allotment of symbol, twenty-seventh January two thousand twenty-six after three thirty P M. Final list of candidate, twenty-seventh January two thousand twenty-six. Final list of candidate, twenty-seventh January two thousand twenty-six. Date of poll. Date of poll, fifth February two thousand twenty-six. Date of poll, fifth February two thousand twenty-six from seven thirty A M to five thirty P M. Date of poll, fifth February two thousand twenty-six from seven thirty A M to five thirty P M. Date of counting of votes. Date of counting of vote, seventh February two thousand twenty-six from ten A M onwards. Date of counting of votes, seventh February two thousand twenty-six from ten A M onwards. So this is the election program. Now I याच्यानंतर मी फ्लोअर ओपन करतो आपल्याला प्रश्नोत्तरासाठी.
तर उरलेल्या जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकीबाबत आयोगानं काय नेमकं ठरवलेलं आहे? कारण आता उल्लंघन जे झालं नव्हतं आज घोषित झालेले आहेत. उरलेल्या जिल्हा परिषदांच्या निवडणुका कधी होतील?
उर हां यामध्ये आता मी बारा जिल्हा परिषद आणि एकशे पंचवीस पंचायत समित्यांची निवडणूक जाहीर केलेली आहे. उर्वरित ज्या जिल्हा परिषद आणि पंचायत समित्या उरलेल्या आहेत त्याच्या निवडणुकी संदर्भात माननीय सर्वोच्च न्यायालयाने अजून काही निर्देश दिलेले नाही आहेत. माननीय सर्वोच्च न्यायालयाने ज्यावेळेस निर्देश दिले त्यानुसार त्या निवडणुका घेतल्या जातील.
पंधरा फेब्रुवारीपर्यंत मुदत दिली आहे.
ड्रॉ काढण्याचे अधिकार आपल्या आदेशानुसार जिल्हाधिकारी किंवा पंचायत समिती येथे काढले जातात. मग इथं न्यायालयापर्यंत हे प्रकरण जाण्यापेक्षा आपणच ड्रॉ काढण्याचे पुन्हा आदेश का देत नाही?
नाही, तसे मला अधिकार नाही आहे, कारण की माननीय सर्वोच्च न्यायालयाकडे जवळपास पस्तीस ते चाळीस यामध्ये पिटिशन आहे आणि या सर्वांवर सर्वांवर एकत्रितरित्या माननीय सर्वोच्च न्यायालयाकडे सुनावणी आहे. आता पुढची डेट एकवीस जानेवारी आहे. माननीय सर्वोच्च न्यायालय जे काही या संदर्भात निर्देश देतील त्याप्रमाणे कार्यवाही करावं लागेल.
सर, यावेळेला कुलाबासारख्या ठिकाणी जो प्रॉब्लेम झाला की त्यांनी पैसे भरले होते आणि उमेदवारांचं म्हणणं होतं की पैसे घेऊन आम्हाला कॅन्डिडेट करता नाही आले, त्यांना उमेदवारी मिळाली नाही. अशाच पद्धतीची अडचण या निवडणुकांमध्ये सुद्धा येऊ शकते. या संदर्भात आपण काही एक्स्ट्रा काळजी घेणार आहात?
यामध्ये ॲक्च्युली जे निवडणूक निर्णय अधिकारी आहे यांना खूप क्लिअर सूचना आहेत आणि जे निवडणूक निर्णय अधिकारी यांच्या हँडबुकमध्ये जे निर्देश दिलेले आहेत या हँडबुकमध्ये दिलेल्या निर्देशाचे त्यांनी तंतोतंत पालन जर केले आणि तसेच उमेदवारांना पण आम्ही सूचना आम्ही देणार आहोत. याशिवाय राजकीय पक्षांची सभासुद्धा मी उद्या बोलवली आहे. त्यांना सुद्धा जी प्रक्रिया आहे नामनिर्देशनची प्रक्रिया पुन्हा एकदा त्यांना त्यामध्ये आम्ही त्यांना सांगणार आहे की कशा प्रकारे नामनिर्देशनची प्रक्रिया आहे, यामध्ये कुठल्या कुठल्या काळजी घ्यायला पाहिजे, कुठले प्रिकॉशन्स घ्यायला पाहिजे, हे सर्व त्यांना उद्या आम्ही सांगणार आहोत.
सर, पैसे दिले त्यांचा काम केलंच ना, त्यांना दिलंच नाही शेवटी संधी.
तर त्यांचं म्हणणं होतं की परिसराच्या आतमध्ये येऊन आम्ही पाच हजार रुपये डिपॉझिट भरून सुद्धा आमचं नामनिर्देशन पत्र स्वीकारलं.